आता जसं तुम्ही ऐकलं तसं आमची ही Lakshmi Niwas नावाची मालिका आहे, जी झी मराठीवर रोज रात्री 8 ते 9 या वेळेत दाखवली जाते. तर त्यात कसं आहे की आता तुम्ही जिकडे बसलाय ते आमचं घर आहे मालिकेचं, पण ते आमचं स्वतःचं नाही आहे, भाड्याचं घर आहे, भाड्याने मी राहतो. आणि एक दोघांचं स्वप्न आहे की स्वतःचं घर बांधायचं Lakshmi Niwas या नावाने. तर त्याकरता जशी आपल्या सगळ्यांची घर बांधायचं म्हटल्यावर आपल्याला माहिती आहे की खूप ओढाताण होते, खूप गोष्टी आपल्याला पैसे पण जास्त लागतात, त्याचबरोबर संसार चालवायचा म्हटल्यावर ते शिल्लक ठेवून हळूहळू हळूहळू जमा करायचं, असं दोघांचे सगळे प्रयत्न चालू आहेत. आणि होतं काय की 40 वर्ष नोकरी केल्यावर माझ्या कंपनीतनं मला असं सांगितलं जातं की आता तुमचं वय जरा जास्त झालेलं आहे आणि आता आम्हाला तरुण लोकांची जास्त गरज आहे, तुमची आता आम्हाला आमच्या कंपनीला काही गरज नाही आहे, कारण आता आम्ही नवीन नवीन मशीन्स येत आहेत, नवीन नवीन ऑटोमॅटिक सगळं तंत्रज्ञान आपण म्हणतो, टेक्नॉलॉजी येते आणि नवीन मुलांमुळे त्यांना मला रिटायरमेंट जी माझी आहे त्याच्या खूप अगोदर कंपनी म्हणते की नाही आता आम्हाला तुमची गरज नाही आहे, तुम्ही येऊ नका. तर येऊ नका म्हटल्यावर एकतर पहिल्यांदा तो धक्का असतो की अरे बापरे, हे एकतर अनपेक्षित होतं, अजून तर आपली नोकरी आहे, आपल्याला वेळ आहे अजून रिटायर व्हायला, त्यामुळे जे काही प्लॅन केलं होतं ते अचानक एका क्षणात एका दिवसात ते होत्याचं नव्हतं झालं, मग आता काय करायचं? तर मग काय करायचं काय करायचा विचार करताना स्वतःला टेन्शन खूप असं होतं. आणि एक आहे की लक्ष्मी जी आहे, जी इतकं घर आमचं खूप समर्थपणे सांभाळते, तिला अगोदरच इतक्या, कारण असं काही नाही की खूप जास्त पगार आहे त्यात ती घराचं सगळं सांभाळायचं, घराचं सगळी संसार जो आहे तो व्यवस्थित एवढं करते, तर त्याला अजून तिला टेन्शन नको म्हणून मी जो आहे ती बातमी सांगत नाही. आणि त्याच टेन्शनमध्ये असताना एकदा असं होतं की आम्ही कुठेतरी चाललोय रिक्षाने आणि जे रिक्षा चालक आहेत त्यांना नेमका त्रास होतो आणि तो त्रास त्यांना हार्ट अटॅक येतो. आम्ही रस्त्यावर जाण्याकडे मदत मागतो, कोणी थांबत नाही गाडी, कोणी मदत करायला तयार होत नाही. आणि तेव्हा आता डॉक्टरांकडे घेऊन जायचंय म्हणून मी रिक्षा चालवायला लागतो आणि तेव्हा कळतं की अरे हे आपल्याला येतंय, स्कूटर आहे माझ्याकडे दोन्ही, त्यामुळे रिक्षा चालवायला आपल्याला ते कळतं आणि म्हणून ती कल्पना येते मला की आपण हे काम करू शकतो. तर त्याप्रमाणे ते काम सुरू करतो. तरी अजूनही लक्ष्मीला हे न सांगता, की तिला कल्पना न देता रोज सकाळी ऑफिसच्या कपड्यात टिफिन घेऊन घरात निघतो. लक्ष्मी ज्याप्रमाणे अगदी प्रेमाने टिफिन देते तो घेऊन निघतो, पण रिक्षाच्या तुमची जी आपली खालची सीट असते जिकडे तुम्ही परत सामान ठेवता तिकडे माझा युनिफॉर्म ठेवलेला असतो, एक जागा ठरलेली आहे तिकडे जाऊन हा युनिफॉर्म घालतो, जे ऑफिसचे कपडे आहेत ते ठेवतो. दिवसभर रिक्षा चालवली, पुन्हा ऑफिसचे कपडे घातले, घरी परत आलो. त्यामुळे घरी कोणालाही माहित नाही. अशा प्रकारे सगळे प्रयत्न चालू आहेत. पण एक मात्र सांगतो की आम्ही शूटिंग केल्यावर म्हणजे आता मला इतकं जाणवलं की तुम्हा लोकांची किती मेहनत आहे, तुमचं काम किती खरंच कठीण आहे. कारण काय की या उन्हात पाऊस असो, थंडी असो, तुम्ही जे तुमचा वेळ असेल तेव्हा घरी घरनं रिक्षा चालवून रिक्षा काढून निघता, दिवसभर चालवता आणि त्या प्रकारे म्हणजे आजकालचा सगळे ट्रॅफिक म्हणा, धूळ म्हणा, सगळ्या रस्त्यांची अवस्था आपल्याला माहित आहे, मेट्रोचं काम आपल्याला माहित आहे की सगळी रस्त्यांची वाट लागलेली आहे, धुळीमुळे आपण प्रदूषण म्हणतो, पोल्युशन इतकं आहे, या सगळ्या ते चालवणं म्हणजे आम्ही शूटिंग करत असताना मी अगदी थोडा वेळ रिक्षा चालवतो, मला काही फार रिक्षा चालवता येत नाही, थोडा वेळ म्हणजे आम्ही म्हणजे कॅमेरा पुरती चालवतो, पण ते चालवतानाही मला कळलं की ते थोडा वेळ चालवून जर मला इतका दम आणि इतकं सगळं काय म्हणूया गोष्टी सहन करायला लागतात, तुम्ही किती दिवसभर इतकी वर्ष तुम्ही रिक्षा चालवताय, तर खरंच म्हणजे तुम्हाला सगळ्या रिक्षा चालकांना सलाम आहे. म्हणजे एवढं सगळं तुम्ही करता आणि सगळ्यांची म्हणजे सगळ्यांना तुमच्यातर्फे जोरदार टाळ्या. कारण कसं आहे की सगळ्या म्हणजे जे आपले सामान्य लोक आहेत त्यांच्या मदती करते का, त्यांची सेवा तुम्ही करताय. एक वेळ स्वतःचे प्रॉब्लेम तुमचे असतील जे प्रत्येकाला असतात, पण ते सुद्धा बाजूला ठेवून तुम्ही करता. हे मला इतक्या थोड्या वेळात कळलं तर तुम्ही तर म्हणजे किती मोठ्या मोठ्या म्हणजे मोठ्या प्रमाणात हे करता. त्यामुळे खरंच तुमचं खूप खूप कौतुक आहे. आणि आज तुम्ही इकडे आलात, या निमित्ताने तुम्हाला भेटायला मिळालं, तुमच्याशी बोलायला मिळालं, त्याचा खूप आनंद आहे. तेव्हा मी म्हणजे एवढंच तुम्हाला सांगेन की खूप तुम्ही छान छान हे काम करताय. मात्र एकच करा की तुम्ही हे काम करताना तब्येती मात्र आपल्या सांभाळ, तब्येत असेल तरच आपण प्रत्येक जण आपण आपलं काम व्यवस्थित करू शकतो. तर अगदी तब्येती सांभाळा आणि ज्या प्रकारे तुम्ही लोकांना मदत करताय, लोकांची सेवा करताय, ते असं चालू ठेवा. आणि जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा Lakshmi Niwas झी मराठीवर नक्की नक्की बघा. आणि आजकाल कसं की तुम्हाला वेळ नसतो, पण आजकाल सगळं आपल्या मोबाईलवर दिसतं, तर झी5 नावाचं जे झी टीव्हीचं जे ॲप आहे तर त्याच्यावरही तुम्ही कधी तुमच्या वेळेनुसार बघू शकता. आणि तुम्ही स्वतः बघा, घरच्यांनाही सांगा आणि कशी वाटते आमची मालिका ते आम्हाला अगदी नक्की नक्की कळवा. धन्यवाद.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.